आज आपण घरच्या घरी एकदम रॉयल आणि क्रीमी गुलकंद कुल्फी बनवणार आहोत. ही कुल्फी खूप सोपी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. उन्हाळ्यासाठी एकदम खास रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सगळ्यात आधी ना इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. रेसिपी खूप सोपी आहे आणि एकदम घरगुती इंग्रेडियंट्समध्ये बनवून तयार होते. तर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ना एक लिटर इतकं दूध ॲड करायचं आहे. हा घरगुती जो रेग्युलरमध्ये दूध येतो ना, मी तोच दूध वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही पॉकेटचं दूधसुद्धा वापरू शकता किंवा घरामध्ये जो म्हशीचं दूध येतो रेग्युलरमध्ये तो दूध वापरला तरी चालेल. मी रेग्युलरमध्ये जो घरात दूध येतो ना तोच दूध वापरते. तर बघा, इथे आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. एक लिटर दूध घेतलेलं आहे, त्याच्यातला जोपर्यंत एक पाव दूध राहत नाही तोपर्यंत दुधाला कंटिन्युअसली ढवळून आटवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी दूध पूर्ण आटवून घेतलेलं आहे, फक्त इथे पावभर दूध राहिलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गुलकंद ॲड करायचं आहे या स्टेजवर. तर इथे मी एक मिक्सरचा पॉट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून इतकं गुलकंद ॲड करून बारीक करून घेणार आहे. तुम्ही बारीक न करता डायरेक्टसुद्धा दुधामध्ये ॲड करून घेऊ शकता. याच्यामध्येच एक इलायची ॲड करायची आहे. इलायचीसुद्धा एकदम ऑप्शनल आहे आणि थोडंसं बारीक करण्यासाठी इथे आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर बघा, इथे ना मी इलायची ॲड केलेली आहे, पण गुलकंदचाच आपलाच एक फ्लेवर असतो, त्याला एक वेगळा सुगंध असतो. तुम्ही इलायची नाही ॲड केली तरी चालेल, पण मी थोडीशी इथे दुधाचं असल्यामुळे ॲड केलेली आहे आणि ते आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर ते बारीक करून घेतलेलं आहे मी. लगेच बघा, इथे आपलं दूधसुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये ना एक पाव वाटी इतकी साखर ॲड करायची आहे. आता याच्यामध्ये ना चार पाच बदाम, चार पाच काजू आणि चार पाच पिस्ता मिक्सरला लावून थोडंसं असं जाडसर वाटून घेतलेला आहे. मिक्सरला लावून वाटून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं तरी चालेल. मी इथे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला पावडर ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये गुलकंद ॲड करायचे, जे आपण मिक्सरला लावून बारीक केलेला आहे ना तो गुलकंद सुद्धा इथे ॲड करून घ्यायचा आहे. आणि बघा, इथे मी दूध ना ज्यावेळेला गुलकंद बारीक केलं त्यावेळेला गरम दूधच ॲड करून घेतलेलं होतं. जे आपण बॉईल केलेलं आहे ना त्या दुधातलं थोडंसं दूध घेतलं एक चमचाभर आणि मिक्सरला लावून बारीक करून घेतलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असा घट्टसर दूध इथे झालेला आहे. जवळपास आपल्याला ते सगळं ॲड करून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटापर्यंत परत त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप घट्ट झालेलं आहे दूध. आता या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेला दूध पूर्ण आटलेला असतो आणि आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर, गुलकंद आणि साखर ॲड केल्यानंतर परत आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. आणि दूध छान असा रबडीसारखा झाला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघा, गॅस बंद करून घेतला होता मी आणि दूध पण पूर्णपणे थंडगार झालेलं आहे, एकदम चिल्ड झालेलं आहे. मी फ्रीजमध्ये ठेवलेलं नाहीये, बाहेरच आहे, पण पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे.
आणि याच्यामध्ये मी दोन ड्रॉप इतकं पिंक फूड कलर ॲड केलेला आहे. ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर ॲड करा, नसेल आवडत तर स्किप करा. मी व्हिडिओसाठी म्हणून ॲड केलेला आहे. तर आता ना आपल्याला मोल्ड घ्यायचं आहे. मोल्डमध्ये हे कुल्फी बॅटर पूर्ण भरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मोल्ड नसेल ना, तुम्ही एखादी स्टीलचं कोणतं कंटेनर, डब्बा वगैरे असेल ना, त्याच्यामध्ये भरून घेऊ शकता आणि ते फ्रीजरमध्ये ठेवायचं सेट होण्यासाठी. तर बघा इथे मी मोल्ड भरून घेतलेला आहे आणि बघा एक एक करून सगळे मोल्ड इथे मी भरून घेतलेले आहे. आता याच्यावरून आपल्याला फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. फॉईल पेपर लावून व्यवस्थित रॅप करायचे, म्हणजे याच्यामध्ये आईस क्रिस्टल जमणार नाहीत, व्यवस्थित आपली आईस्क्रीम एकदम क्रीमी सेट होईल. तर एक एक करून सगळे फॉईल पेपर सुद्धा इथे मी लावून घेते. बघा अशा पद्धतीने छान ला फॉईल पेपर असेल तर फॉईल पेपर लावा, नाहीतर एखादी प्लास्टिक म्हणा किंवा एखादी असं जे तुम्ही व्यवस्थित रॅप करू शकता असं कोणतं तुमच्याकडे पेपर वगैरे असेल ना, ते लावून घेतलं तरी चालेल, किंवा बटर पेपर असेल तर बटर पेपर लावून घ्या, त्याच्याने सुद्धा व्यवस्थित रॅप करता येतो. आणि ते तुम्ही बघू शकता मी पूर्ण मोल्ड तयार करून घेतलेले आहे कुल्फीचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्टिक लावून घ्यायची अशी. तर बघा इथे मी सगळ्या कुल्फीमध्ये ना स्टिक लावून घेतलेला आहे. आता हे आपल्याला फ्रीजरमध्ये आठ ते दहा तासासाठी ठेवून घ्यायचं आहे किंवा ओव्हरनाईट ठेवून घ्यायचं आहे. तर बघा इथे दहा तास पूर्ण झालेत. मी ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवून घेतला आहे याला आणि मॉर्निंगला तुम्हाला दाखवते बघा एकदम मस्त सेट झालेली आपली कुल्फी. थोडंसं ना कुल्फी मोल्डला रफ करायचा हाताने, त्याची गरमी द्यायची हाताची, त्यानंतर त्याला मोल्ड करून घ्यायचं कुल्फीला. तर बघा ही पहिली कुल्फी मी मोल्डमधून काढून दाखवलेली आहे, तशीच आता दुसरी एक करून दाखवते. काही नाही, सगळ्यात आधी आपल्याला त्याच्यावरचा फॉईल पेपर काढायचा आहे. हाताने थोडंसं एक मिनिटासाठी रफ करायचं आहे. त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने कुल्फी निघून जाते इझिली. तर ही दुसरी कुल्फीसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झालेली आहे. आता अजून एक करून दाखवते तुम्हाला. सगळ्यात आधी फॉईल पेपर काढून घेऊया. हाताने थोडंसं एक ते दोन मिनिटापर्यंत रफ करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताची जी गरमी असते त्याच्याने कुल्फी थोडीशी मेल्ट होते. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने थोडंसं सावकाश हाताने त्याला काढून घ्यायचं आहे. मी सांगते ना, या कुल्फीचा फ्लेवर ना बाकी कुल्फीपेक्षाही अप्रतिम आहे म्हटलं तरी चालेल, एकदम रॉयल आहे. खरंच एकदा तुम्ही ही कुल्फी घरात बनवा, खाऊन बघा, त्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही कुल्फी खरंच आवडली की नाही. कारण मी सुद्धा फर्स्ट टाइमच ही कुल्फी ट्राय केली आहे आणि चवीला तर मी सांगू शकत नाही, तेवढी टेस्टी बनवून तयार झालेली होती. तर बघा इथे मी सगळे कुल्फी डिमोल्ड करून घेतलेली आहे. त्यानंतर वरून थोडंसं ना क्रश करून घेतलेलं, एकदम बारीक वाटून घेतलेलं पिस्ता ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ड्राय रोज पेटल्स असतात की नाही ते सुद्धा हाताने थोडंसं क्रश करून स्प्रिंकल करायचं आहे आणि ते आपली कुल्फी बनवून तयार झालेली आहे. अप्रतिम टेस्ट आहे, नक्की एकदा घरात ट्राय करा, कारण फक्त आणि फक्त एक लिटर दुधापासूनच ही कुल्फी बनवून तयार होते. आणि गुलकंद तुम्हाला पानवाले काका आहे की नाही, पानवाले काकांकडून तुम्हाला दहा ते वीस रुपयाचा गुलकंद घेऊन यायचा आहे.
तर बघा, जर तुमच्याकडे मोल्ड नसेल तर तुम्ही कशामध्ये बनवू शकता ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतीये. जर तुमच्याकडे असे ग्लास असेल ना, स्टीलचा ग्लासमध्ये बनवून घ्या, नसेल तर एखादी स्टीलचा डब्बा तर असतोच आपल्याकडे, मोठ्या साईजचा असेल तरीही चालेल, मोठ्या साईजच्या डब्यामध्ये भरा आणि त्या जेव्हा कुल्फी सेट होईल त्यावेळेला तुम्ही चार भागामध्ये डिवाइड करून खाऊ शकता. तर बघा, ही आपली कुल्फीसुद्धा मी डिमोल्ड करून घेतलेली आहे आणि ही कुल्फीसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झालेली आहे. एकदम क्रीमी मलाईदार कुल्फी इथे तयार झालेली आहे. वरून थोडंसं पिस्ता आणि रोज पेटल्स टाकायचं आहे. थोडंसं कट करून सुद्धा दाखवते बघा एक बाईट. तर बघा इथे किती क्रीमी आहे ना. मी तर म्हणते ना, याचा सुगंध, याची टेस्ट सगळ्यात भारी आहे. नक्की ट्राय करा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.